बसच्या काच फोडल्याप्रकरणी अदखलपात्र गुन्हा तामगाव पोलिसात दाखल. 15 वर्षापासून बायको माहेरी असल्याकारणाने बसच्या काचा फोडल्या कबुली. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड गावातील घटना. 1 एप्रिल 2025 रोजी शेगाव आगाराची बस क्रमांक MH 40 नम 8716 आज सकाळी 8 वाजता शेगावहून वानखेड येथे पोहोचली. परतीच्या प्रवासासाठी बस ग्रामपंचायत समोर थांबली असता अचानक मागील बाजूचा काच फुटल्याचा आवाज आला. बस चालक वाल्मिक तुकाराम इंगळे यांनी तात्काळ बसमधून उतरून पाहणी केली असता प्रकाश पांडुरंग पिंजरकर हा व्यक्ती राहणार वानखेड हातात हातोडा घेऊन उभा असल्याचे निदर्शनास आले. बस चालकाने त्याला विचारणा केली असता प्रकाश पिंजरकर यानेच बसची काच फोडल्याची कबुली सुद्धा दिली. मला न्याय पाहिजे, असे तो संतप्त स्वरात म्हणाला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांकडून अधिक माहिती घेतली असता समजले की प्रकाश पिंजरकर यांच्या पत्नीने त्यांना मागील 15 वर्षांपासून सोडून दिले असून त्यांची मानसिक स्थिती ठीक नसल्याचे सांगण्यात आले. या घटनेमुळे बसच्या अंदाजे 8,000 रुपयांचे नुकसान झाले असून संबंधित प्रकरणी बस चालकाच्या तक्रारीवरून अदखलपात्र गुन्हा क्रमांक 188/25 अंतर्गत कलम 324(3) BNS नुसार गुन्हा तामगाव पोलीस स्टेशनला नोंदविण्यात आला आहे. पुढील तपास स्थानिक पोलिसांकडून सुरू आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आज आपल्या जळगाव जामोद आगारमधील जी बस जळगाव ते वानखेड गेली होती, या गाडीचं अज्ञात व्यक्तींनी काही काचा वगैरे फोडल्या.
आज दिनांक 1/4/25 रोजी जी बस आहे ही जळगाव डेपोची आहे, जळगावची नाही, जळगाव डेपोची आहे, सॉरी शेगावची आहे. शेगावची शेगाव वानखेड फेरी पूर्ण करणार होती ती. आता फेरी पूर्ण करता जेव्हा वानखेड गावामध्ये पोहोचली, त्यांनी प्रवासी उतरवले आणि गाडी बस मागे घेताना पलटवताना मागून एका इसमाने, जो प्रकाश पिंजरकर नावाचा व्यक्ती आहे, त्याने काच फोडली. आमच्या चालकाला तसा आवाज आला, ते उतरले, मागे पाहिले तर तो दोन्ही मागचे दोन्ही काच त्याने फोडले. फोडल्यामुळे आम्ही तात्काळ संग्रामपूर पोलीस स्टेशनला माहिती कळवली की बा असं असं या व्यक्तींनी काच फोडले. तो व्यक्तीने सांगितलं की मीच फोडले, तो हजर होता, प्रकाश पिंजरकर नावाचा व्यक्ती आहे. तर लगेच पोलिसांची व्हॅन तिथे आली, त्याला पकडलं आणि पकडून त्यांनी पोलीस स्टेशनला इथे जमा केलं संग्रामपूरला. आम्ही स्वतः आलो, आम्ही स्वतःसुद्धा आमच्या चालकांनी रिपोर्ट दिला की सदर व्यक्तीने मागील काच ना हरकत कुठलंही कारण नसताना फोडलेला आहे. यामध्ये कोणाला इजा झालेली नाही आहे, कोणा प्रवाशाला मार नाही आहे, कुठलाच प्रकार घडलेला नाही आहे. फक्त त्या इसमाने कुठलंही कारण नसताना, त्याचं वैयक्तिक कारण असताना, तो मानसिकरित्या प्रबळ नाही असं त्यांचं लोकांचं म्हणणं आहे. त्याच्या स्वतः वैयक्तिक कारणासाठी त्याचा जो राग आहे तो एसटीवर काढला आणि मागचे काच फोडले. रापो महामंडळाचं अंदाजे 8-10 हजाराचं नुकसान झालं. बाकी कुठल्या प्रवाशाला कुठलं मारहाण नाही, काही नाही, काही नाही, कुठलंच काही नाही. तसं आम्ही सर्व संग्रामपूर तालुका संग्रामपूर पोलिसांना आम्ही कळवलेलं आहे.